अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये जे ज्येष्ठांचे प्रश्न आहेत ते सरकारच्या दरबारी जावे, ज्येष्ठांना न्याय मिळावा याकरिता विविध मागण्या घेऊन नांदेड येथील वजिराबाद चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे लक्षवेधी आषाढी मागणी मोर्चा व उघडा डोळे पहा नीट बैठे आंदोलनाचे आयोजन केले आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत अध्यक्ष डॉक्टर हंसराजजी वैद्य आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आपण जे ज्येष्ठांना न्याय मिळावा याकरिता जे आपण मोर्चा काढणार आहात याविषयी काय सांगणार आहात आपण?
आम्ही मी डॉक्टर हंसराज वैद्य, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेडच्या वतीनं मी असं सांगू इच्छितो की आजपर्यंत आम्ही अनेक आंदोलनं केली, अनेक मोर्चे काढले. शासनाला आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्याकडे त्यांचं लक्ष वेधण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण अजूनही शासनाने सहानुभूतीपूर्वक ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्याकडे पाहिलेलं नाही. मागण्या फार साध्या आहेत आणि न्याय्य मागण्या आहेत. <clears throat> एकही अशी मागणी नाही की जे अन्यायकारक आहे किंवा मान्य करण्यासारखी नाही. आता जसं की वय वर्ष आमचं साठच ग्राह्य धरा, कारण शासन अनेक योजना आणतं आणि पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या लोकांसाठी ती योजना लागू करतं, हे चुकीचं आहे. तर जगामध्ये जी साठ वर्ष वयाची मर्यादा धरलेली आहे तीच शासनाने धरावी, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की आमचे जे धोरण, नागरिक धोरण आहे, ज्येष्ठ नागरिक धोरण, ते शासनानं तंतोतंत पालन करावं. तिसरी आमची मागणी अशी आहे की आमचे जे कायदे पारित केलेले आहेत शासनाने, एकही कायदा तंतोतंतपणे अंमलात आणला जात नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम, दोन हजार तेराचा कायदा हे शासनाने तंतोतंत अंमलात आणावेत. आमची चौथी मागणी अशी आहे की आम्हाला शासनाने आम्ही देशासाठी काय केलं हे त्यांनी सिंहावलोकन करावं. आज मंत्रिमंडळ आहे, आज आमचे पंतप्रधान आहेत किंवा आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, हे कुणामुळं आहेत? ह्यांना जर आई वडील नसते, यांना ज्येष्ठ कोणी नसतं यांच्या घरामध्ये, तर हे जन्म झाला असता का यांचा? आता जे मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, हे कुठून आले? काय आकाशातून पडले का? त्यांना असं कसं सुचलं की लाडकी बहीण योजना आणली? लाडकी बहीण योजना गरजेची नाही आहे. त्याचं कारण असं की ती लग्नाची होईपर्यंत आई वडील भाऊ, बहीण हे सगळे तिला सांभाळतात, मोठं करतात. त्याच्यानंतर तिचं लग्न होतं. लग्न लग्नाच्या घरी तिचा पती, तिचे सासरे, सासू, नंदा, भाया, दीर हे सगळे मिळून तिला सांभाळतात. तिला पैशाची गरज काय? तिला गरज नसतानाही तुम्ही त्यांना देता. आणि जे आता साठ वर्ष वयाचे होईपर्यंत देशासाठी रक्ताचं पाणी करून आठवून घे आठवलं, आता त्यांच्या अंगावर चाटूभर मांससुद्धा नाही, एवढे ते देशासाठी झिजलेले आहेत आणि आता ते गरीब आहेत, गरजवंत आहेत. आमचं म्हणणं असं आहे की माझ्यासारख्या श्रीमंत डॉक्टरला, इंजिनियरना, वकिलांना किंवा उद्योगपतींना तुम्ही एकशे पंचवीस वर्ष जगले तरी काही देऊ नका, पण साठ वर्षाच्या वर जे गरजवंत आहेत, गरीब आहेत, दुर्लक्षित आहेत, उपेक्षित आहेत, वंचित आहेत, बरोबर आहे, शेतकरी, कामगार, कष्टकरी किंवा विधवा माता आहेत, दिव्यांग आहेत, अशा ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही द्या. कारण ते आज त्यांनी कब्बर चहासुद्धा ते घेऊ शकत नाहीत, एकदाचं पोटभर अन्नसुद्धा खाऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे त्यांना विचारायला कोणी नाही आहे. आज अशा वाईट परिस्थितीमध्ये जीवन जगतात. अशा लोकांना तुम्ही लाडके मायबाप योजना आणा आणि त्यांना सांभाळा. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये लिहून ठेवलं एक्केचाळीसाव्या कलमानुसार की त्यांचे जर नातेवाईक पोसत नसतील किंवा वारसदार जर कोणी त्यांना पोसत नसेल, सांभाळत नसेल, तर ही शासनाची जिम्मेदारी आहे. म्हणून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की शासनाने आता त्यांचा सांभाळ करावा आणि त्यांना नीट वागवावं. आता राहिलेले उरलेले वर्ष दिवस तरी त्यांचे सुखासमाधानाने जावेत अशी व्यवस्था त्यांची करावी, ही आमची मागणी आहे. आमची तिसरी, चौथी, पाचवी मागणी अशी आहे की देशासाठी यांनी आजपर्यंत साठ वर्षाचे वय होईपर्यंत देशाला अनेक प्रकारचे रत्न दिलेली आहेत, तर ही राष्ट्राची संपत्ती म्हणून यांना सांभाळा, तुम्ही राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करा. त्याच्यानंतर आमची अशी मागणी आहे की हे जे साठ वर्षाच्या वयाचे लोक आहेत, एका घरापरत किंवा एका कुटुंबात एक ते चार लोक आहेत आणि वीस टक्के हे मतदार शासनाचे आहेत. शासन कुठलंही असो, पण त्याने ते मतदार हे पक्के आणि अनुभवी, अनुभवसंपन्न असे मतदार, निर्मोही असे मतदार हे आहेत. कुटुंबाच्या कुटुंब किंवा घरचं घर हे सगळ्या सगळ्याचं मतदान करून घेऊ शकतात. शासनाच्याही फायद्याचं आहे आणि ज्येष्ठ नागरिकांच्याही फायद्याचं आहे. म्हणून आम्ही शासनाला अशी विनंती करू इच्छितो की आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, पंजाब, हरियाणा ह्या राज्यामध्ये मानधन त्यांना चालू आहे, मग तुम्ही यांना का देत नाही? महाराष्ट्रामध्ये का देत नाही? आमचं तर राज्य पुरोगामी आहे आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे, तर तुम्हाला पैशाला काही यांच्या यांना देण्यासाठीच तुम्हाला गरिबी कुठून आली?
आज तुम्ही लाडकी बहीण योजना निरर्थक चालवता, कारण त्या लाडकी बहीण योजना चालवण्यासाठी तुम्ही अनेक विकासाची कामं ठप्प झालेली आहेत. आरोग्याचं किंवा शिक्षणाचं जे कोणतं बजेट तुमचं होतं ते सगळंच्या सगळं बजेट तुम्ही तिकडं वळवलेलं आहे. कृषीचं सगळं बजेट त्यांच्याकडे वळलं, गरिबांचं सामान्य लोकांचं सुद्धा बजेट त्यांच्याकडे, त्याच्यामुळं वळल्यामुळं त्या लाडक्या बहीण योजनेला वळविल्यामुळं बाकीचे सगळे विकासाचे कामं ठप्प झालेले आहे. आरोग्याची तर अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणून ते बंद करा, पण ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही द्या. आणि यांच्या अनेक आमच्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत, पण अत्यंत क्लिष्ट आणि किचकट करून ठेवलेलं आहे. त्यांना ते पत्र परिपत्रक लावा, त्याचं सर्टिफिकेट लावा, याचं प्रमाणपत्र लावा. अरे म्हातारे माणसं घराच्या बाहेर निघू शकत नाहीत, चालू शकत नाहीत, फिरू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, त्याला तुम्ही प्रमाणपत्र एवढे लावा, कशासाठी लावा? आमचं असं म्हणणं आहे की आधार कार्ड त्यांच्याकडे आहे, तुम्हाला आधार कार्ड त्यांच्या मतदानासाठी चालतं, मग योजनेसाठी का चालू नाही? म्हणून आधार कार्डच ग्राह्य धरा, ही आमची मागणी आहे. शासनाने याच्याकडे गांभीर्याने विचार करावा आणि ज्येष्ठ नागरिकांना म प्रतिमहा पाच हजार रुपये मानधन त्यांना जर दिलं तर दोनदाची रोटी, दोनदाचा चहा, औषध पाण्याचा खर्च आणि त्यांना इतर ह्याच्यासाठी सुद्धा थोडा बहुत पैसा राहावा, म्हणून आमची रास्त मागणी आहे. ठीक आहे, शासन पाच हजार देऊ शकत नसेल, पण जेवढं काही त्यांना देऊ शकतं त्यापैकी त्यांनी कसलाही आडेवेडे न घेता किंवा गरिबी न दाखवता त्यांना मानधन देण्याचा देण्यास सुरुवात करावी, ही आमची मागणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज परिस्थिती भयानक आहे. एक कपभर चहासुद्धा ते घेऊ शकत नाहीत. अहो त्यांना मरणाची अपेक्षा आहे, पण मरणही येत नाही त्यांच्यात. म्हणून त्यांना एक विष घेऊन मरावं म्हणून विष खरेदी करायला सुद्धा त्यांच्याकडे पैसा नाही. अशा परिस्थितीमध्ये हे लोक जगत आहेत. शासनाने यांच्याकडे सहानुभूतीपूर्वक पाहिले पाहिजे आणि त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. मी त्यांना सरकारना अशी विनंती करतो की आता हे चालू अधिवेशनामध्ये ज्येष्ठांच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात, डोळे झाकून मान्य कराव्यात आणि त्यांना मानधन चालू करावं, एवढंच या प्रसंगी टाकतो. अन्यथा आम्हालाही आता विचार करावा लागेल. जेव्हा आम्ही न बोलवता दहा हजाराचा कमीत कमी हा मोर्चा निघेल आणि आम्ही आता तिथे जाऊन कलेक्टर ऑफिसच्या समोर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही उघडा डोळे आणि पहा नीट हे आंदोलन करणार आहोत. शासनाला खरं म्हणजे ही नामुष्कीची बाब आहे असं माझं मत आहे, कारण शासनाने हे असले आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक तिथे जाऊन बसून प्रदर्शन करण्यापेक्षा न मागता त्यांना दिलं पाहिजे, पण मागून सुद्धा देत नाही हे मोठे एक चिंतेची बाब आहे, खरं म्हणजे शर्मेची बाब आहे असं मी म्हणेन. म्हणून शासनाला नम्र विनंती आहे की शासनाने त्वरित ह्या पावसाळी अधिवेशनातच त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, त्यांचं मानधन चालू करावं. एकच कुठली तरी योजना आणा, लाडके मायबाप योजनेच्या अंतर्गत किंवा कुठलीही एक योजना. आजपर्यंत जे तुम्ही अनेक योजना आणले पण काही कामाची नाही, जसं की इंदिरा गांधी योजना आहे, राजीव गांधी योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे किंवा अनेक अशा योजना आणलेत, पण कुठल्याही योजनेचा एकाही ज्येष्ठ नागरिकाला फायदा होत नाही. जे फायदा होत नाही अशा योजना चालवून तुम्ही काय करताय? तर मी तुम्हाला नम्र विनंती करतो शासनाला की या सगळ्या बंद केल्या तरी चालतील, पण तुम्ही आता ह्या ज्येष्ठ नागरिकांना मानधन देण्याची योजना आणा आणि किचकट न करता त्यांच्या बँक खात्यावर सरळ तीन हजार साडेतीन हजार ते पाच हजार रुपये मिळ मिळतील अशी व्यवस्था करा, एवढं सांगतो. महाराष्ट्र
या ठिकाणी माझा प्रश्न असा होता की या अधिवेशनाला येण्यासाठी जे ज्येष्ठ नागरिक येत आहेत ते नांदेड जिल्ह्यातले आहेत या महाराष्ट्रभरातले आहेत?
मी तुम्हाला पहिलं सांगितलंय की आमचे हे गरीब गरजवंत लोक आहेत. गरीब गरजवंत असल्यामुळं त्यांना गाड्या लावून घोडे लावून आणण्याची गरज नाही, ते स्वखर्चाने स्वयंस्फूर्तीनं येणार आहेत. म्हणून शासनाला हे धक्कादायक आहे की किती लोक गरीब आज मरण पावत आहेत. अनेक आमच्या आमच्या ज्येष्ठ नागरिक समूहातून अनेक जण निघून गेले, पण अजूनही शासनानं मान्य केले. अजून एक आमची महत्त्वाची बा मागणी अशी आहे की या ज्येष्ठ नागरिक समूहातून त्यांचे असे प्रश्न मांडण्यासाठी विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर त्यांच्यातून एक एक स्त्री आणि पुरुष, महिला आणि पुरुष त्यांनी वर त्या राज्यसभेवर आणि विधान परिषदेवर घेण्याची योजना आणावी, एवढंच या प्रसंगी सांगतो.
किती तारखेला आहे मोर्चा?
हा मोर्चा आमचा तेरा तारखेला रविवारी मुद्दाम काढतोय आम्ही, कारण आम्हाला नांदेडची ट्रॅफिक माहीत आहे. आमच्या एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला धक्का लागला आणि तो पडला, फ्रॅक्चर झालं तर त्याची अतिशय वाईट परिस्थिती होईल आणि पोलीस खात्यावर आमचा बोज अजिबात नको म्हणून आम्ही रविवारी ट्रॅफिक कमी असते म्हणून सकाळी अकरा वाजता वजिराबाद ते फक्त कलेक्टर ऑफिसपर्यंत जाणार आहोत. आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही पहा नीट, उघडा डोळे आणि पहा नीट ही आम्ही आंदोलन करणार आहोत.
खरोखर या ठिकाणी रविवारी नांदेडमध्ये ज्येष्ठांचा या ठिकाणी मुंग्यासारखा या ठिकाणी प्रवाह होईल आणि एका प्रकारे एक आजोबा, एक वडील आपल्या मुलांना मागणी करतोय, ही अशा प्रकारची मागणी आपली आहे आणि याकरता दुःखद बाब आहे खरोखर या ठिकाणी आणि शासन खरोखर याकडे लक्ष देईल असं या न्यूजमार्फत या सांगायला काय हरकत नाही.
वाईट वाईट दुःखद बाब आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत अध्यक्ष डॉक्टर हंसराजजी वैद्य आपल्यासमोर होते आणि त्यांनी त्यांची त्यांची स्वतःची व्यथा नाही तर जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना खरोखर गरज आहे यांची व्यथा या ठिकाणी मांडलेली आहे आणि ती व्यथा येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासन दरबारी जावी व शासन दरबारी जाऊन यावर खरोखर मार्ग निघावा हीच त्यांची तळमळीची एक विनंती आहे शासन दरबारी. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.